भिवंडी तालुक्यातील देवली बोरिवली हद्दीतील शेतीस पाणी पुरवठा करणारे भातसा कालवा बुजवून गोडाऊन व्यावसायिकांनी मोठे कठोर व रस्ते उभारले आहे. तसेच शासनाच्या मालमत्तेचा गैरफायदा घेऊन अधिकाऱ्यांना हाताशी धरून असे प्रकार भागात होताना दिसत आहे. भातसा प्रकल्प अधिकारी यांना वारंवार तक्रारी करून सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. तसेच या कालव्यांवर झालेल्या बांधकामाला संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होणार का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडला आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तारमले, भिवंडी.
पूर्वी कॅनेल होता ना?
हो.
कधी बुजवलं हे?
आता हे गोडाऊन झालं तर बुजला.
तुम्हाला वापरायला पाणी यायचं ना कॅनलचा पूर्वी? मग तुम्ही काय बोलले नाही का यांना?
आम्ही कुठं बोलू? हो, आता गोडाऊन आले तर काय बोलू आम्ही? गोडाऊन आले तर काय?
हा पूर्ण कॅनल बुजून गेला ना त्यांनी?
हो, सगळं गेला. गेला ना आता. यो आता कॅनल बुजला.
ठीक आहे.